हॅलो, Chav Nashikchi या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची वालाच्या शेंगाची भाजी. दररोज सगळ्यांना काय बनवावं काय नाही असा प्रश्न पडलेला असतो. आपण त्याच त्याच भाज्या बनवतो, पण त्याच्यात आपण वेगळं मटेरियल टाकणार आहे आज. त्याच्यात काळा मसाला, टोमॅटो, कोथिंबीर, बघा तर कसं वाटतंय. आता ही जिरे मोहरीचा तडका देणार आहे मी पहिल्या भाजीला. याच्यामध्ये आम्ही लसूण पण टाकला आहे. आता कढईत आपली मी स्टीलची कढई घेतलेली आहे. हा हिंग टाकलेला आहे मी आता. ही वालाच्या शेंगाची भाजी बनवायची. आता या शेंगा मस्त निवडल्या आहे, धुतल्या आहे मस्त. आता कढईमध्ये टाकतोय आपण. आदल्या दिवशीच मी शेंगा निवडून ठेवलेल्या आहे. आता याच्यामध्ये खाली जे बियाचे दाणे राहत आहे माझ्याकडून ते आपल्याला टाकायचे दोन, आणि हे खाली तळाला बसलेले दाणे हे बघू शकता तुम्ही कसे. आता हे मीठ टाकायचे आपल्याला. मीठ टाकून अशी भाजी एकदम छान हलवून घेणार आहे. त्याच्यात मुगाची डाळ आहे आपल्याकडे, मुगाची डाळ पण मी टाकते आता. ही डाळ आहे ना दोन तास आधी भिजत टाकलेली आहे. दोन तास अगोदर भिजून आणि मग टाकायची डाळ, डायरेक्ट टाकायची नाही आपल्याला, नाही तर भाजी शिजायची डाळ कच्चीच राहायची असं नको व्हायला. डाळ आहे ना पंधरा मिनटं अगोदर अशी कोमट पाण्यात म्हणा, तुम्ही दोन तास टाकले तर थंड पाण्यात, अशा पद्धतीने आपल्याला डाळ भिजत टाकायची. आता वाफ देतोय आपण, एक वाफ दिली मी, झाकण काढून घेणार आहे. बघा आता काळा मसाला माझ्याकडे, घरचा काळा मसाला आहे माझा, दुकानचं कुठलंही मटेरियल मी वापरलेलं नाही याच्यामध्ये. हे बघा छान परतून घ्यायची ही सुकी भाजी म्हणून पण तुम्हाला पोळीबरोबर तुम्ही खाऊ शकता. आता याच्यामध्ये जर बाजरीच्या भाकरीबरोबर तुम्हाला खायची असेल, आता मला तर खायची भाकरी बरोबर, मग आता थोडा आपण अर्धा कप पाणी पण टाकू शकतो त्याच्यात. तुम्हाला अशी सुकी खायची असेल तर तुम्ही अशी सुकी भाजी पण छान लागते पोळीबरोबर, चपातीबरोबर एकदम भारी लागते. आता याच्यामध्ये ना मला पुढचं मटेरियल टाकायचं आहे. मी ना कोथिंबीर आहे, टोमॅटो आहे, असं कट करून आणि त्याच्यात टाकणार आहे परत आता, कारण त्यांनी ना भाजीची चव अजून छान लागणार आहे. ही पण भाजी छानच आहे, पण असं जर आता हे टोमॅटो कोथिंबीर आपण टाकली ना की त्याची टेस्ट अजून बदलणार आहे. तुम्हाला टाईम नसेल तर तुम्ही तशी साधी बनवू शकता, टाईम असेल तर या असं थोडं मटेरियल असेल आपण टाकू शकतो. अजून याला वरचा मसाला दुकानचा वगैरे तुम्ही वापरू शकता तुमच्या पद्धतीने. मला तर नाही वापरायचं, मी काहीच टाकलं नाही याच्यामध्ये, आपला साधा काळा मसाला आहे.
कोथिंबीर बघा भाजीचा कलर कसा छान दिसतोय. आता टोमॅटो गेल्यामुळे ना भाजीमध्ये इतकी भाजी भारी लागणार आहे, चवीला खूप सुंदर लागते ही भाजी. असला टोमॅटो तर टाकायचा, नसला तर नाही टाकायचा, असं काही नाही. शक्यतो आपण टोमॅटो ठेवतोच घरामध्ये फोडणीला प्रत्येक भाजीला, फक्त पालेभाज्या सोडल्या तर प्रत्येक भाजीला टोमॅटो हा टाकतो आपण. टोमॅटो हा चांगला आहे. टोमॅटो एक तरी टोमॅटो जरी टाकला तर खूप काही त्याच्यातून भेटतंय आपल्याला. आता हे बघा भाजी कशी छान दिसते. ही सुकी भाजी झालेली, पण मला आहे ना आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवून आणि एक वाफ देऊन घ्यायची. थोडासा रस्सा धरायचा आहे मला त्या भाजीमध्ये. बघा भाजी कशी वाटते बघा बरं, वास पण खूप छान येतोय मसाल्याचा. मा मसाला परतलेला आहे ना आता भाजीचा वास असं यायला लागलाय छान घरामध्ये मस्त. आणि कोथिंबीर तर लागतेच भाजीला, मला कोथिंबीरशिवाय एकही भाजी आमची होत नाही. फ्रेश कोथिंबीर. आता झाकण ठेवू आपण याच्यावर आणि आता झाकण काढून परत बघायचे, पाच मिनटं झालेली आहे. मी पाणी टाकलेलं होतं याच्यात, थोडं एक कप पाणी टाकलेलं आहे. कप आहे, अर्धा कप आहे. खूप पाणी नाही टाकायचं, खूप पाणी टाकलं का सगळी भाजी चव जाणार आहे आपल्याला. आपल्याला जास्त पाणी टाकायचंच नाही त्याच्यामुळे. हे बघा कसं दिसते भाजीचा रंग बघा. आणि मूग डाळ टाकल्यामुळं भाजीला आहे ना असं खायला पण छान वाटतं असं. याच्यात पण दाणे आहे वालाच्या शेंगांमध्ये, त्याच्यात पण आहे. आजची recipe कशी वाटली तुम्ही सगळ्यांनी मला कमेंट करून सांगायचं आहे.
एकसारखी भाजी परतून घ्यायची आता बाजरीच्या भाकरीबरोबर.
अशीच भाजी तुम्ही बनवून बघा आणि सांगा, आपल्या चॅनलला पुढे न्या.
माझे ना दुकानात क्लायंट चालू असतात, दुकानात क्लायंट चालू असले का माझं recipe थोडीफार इकडे इकडे होऊन जाते.
सगळ्या यूट्यूब फॅमिलीचे मी आभार मानते, तुम्ही खूप सपोर्ट करताय मला.
माझे दोन कामं चालू असतात, दुकान सांभाळणे, छोटंसं माझं एक शॉप आहे, ते शॉप सांभाळून या सगळ्या गोष्टी मी करते.
माझे व्हिडिओ कदाचित चांगलेच वाटत आहे. एक महिन्यात माझं चॅनल खूप छान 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 असं होतं आहे, ते भारी वाटतंय मला पण व्हिडिओ बनवायला पण हुरूप येतो आहे.
थोडं बोलताना इकडे इकडं झालं तर सगळ्यांनी समजून घ्या.
असेच व्हिडिओ याच्यापुढे तुम्हाला येत राहतील.
कधी क्लायंटमध्येच येते, कधी मला व्हिडिओ बंद करावं लागते.
Bye bye.